जय जवान जय किसान. मला एका दादानी कमेंट केली, बघा वाचली काय? माझा ओबीसी समाज, माझा मराठा बांधव आणि माझा आदिवासी समाज, S C N T S C जे कोणी असं माझे जातीवर्ग, माझे भाऊ बंध, त्यांना माझा सप्रेम जय भीम, जय शिवराय, जय भीमराय. कमेंट वाचा दादा. त्याने म्हणत होते तुम्ही जरांग्याच्या विरोधात अगोदर व्हिडिओ बनवत होते, त्यांनी तुम्हाला धमकी दिली काय सांगा आम्हाला. आता का बोलून राहिले बा असे तुम्ही? दादा मी जरांग्याविषयी बोलत नव्हतो आणि जरांग्याविषयी म्हणजे मी मराठा बांधवविषयी बोलत नव्हतो आणि ओबीसी विरोध विरो विरोधी बोलत नव्हतो. एक सांगू का तुम्हाला <clears throat> गोष्ट इथं हे आहे की मा मी माझं बोलणं का चेंज केलं, कारण एकच आहे. कारण जरांग्या हा मला माहिती आहे कसा आहे. हा जरांग्या ओबीसीत आणि मराठात भांडणं लावण्याची कोशिश चालू आहे आणि हा जरांग्यात देवेंद्र फड फडणवीस संघ भेट मिळ मिळलेला आहे. आता या जरांग्या अनपढ गवार आहे, त्याच्या मागं लागून मी काय करू, माझा टाइमपास होणार. समजलं काय? मी जरांग्याला फेमस करून राहिलो, मार्केटिंग करून राहिलो जरांग्याची. मला काय भेटणार आहे भेंडा बाबाच्या ठुल्लू? तिच्यापेक्षा जरांग्याचं नाव घेतलं घ्यायला पुरत नाही, माझा दिवस खराब जाईल. नाव घ्यायचं असेल तर शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो मी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो. त्या जरांग्याचं नाव घेऊन काय करू? आ माझ्या शेतकरी बापाचं नाव घेतो, महाराष्ट्रातला ना भारतातला शेतकरी माया बाप, त्याचं नाव घेतो. त्याच्यामुळं आपण खाऊन राहिलो, जगून राहिलो. आ आणि त्या बिन डोक्याचा माणूस जरांगे पाटील, त्याच्या मग कायले लागू मी? आणि तुम्ही म्हणून राहिले का जरांग्याच्या विरोधात तुम्ही व्हिडिओ बनवत होते, आता काय झालं, तुम्हाला धमकी दिली काय? दादा मला कोणी धमकी देत नाही आणि धमकी देणारे नाही, फक्त कमेंटवर धमकी देऊ शकते. कारण मी संविधान संविधानवादी आहे, कायद्यानं चालतो, कायद्यानं बोलतो. मला कायदा सांगतो का नाही बेटा इथं चुकून राहिलं, कायदा एकच म्हणतो, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. मी कायद्याने बोलतो, मी असं बो बावळट बोलत नाही जरांगेवानी, काही कुकडे काही कुकडे. जरांग्याने एका याच्या व्हिडिओ पोस्ट फोटो दाखवतो मी तुम्हाला का मुसलमानांना पण आपण ओबीसीमधून आरक्षण देऊ असं म्हटलं. मी दाखवतो तुम्हाला ते फोटो. असा बिनडोक्याचा माणूस आहे, मी त्याच्या मागं काही लागायला पुरत नाही आणि माझ्या डोकं काही वा दुखत नाही. त्या कारणामुळं कसं आहे, मला कमेंट करतात ना लोक, त्या कमेंटवर मी बोलतो. कारण काही जरांग्याचे जे अनुयायी होते त्यांनी जरांग्याला बाबासाहेब आंबेडकरांची उपमा दिली होती, त्या कारणामुळे मी भडकलो होतो. त्याला भडकाचं कारण काय आहे? जरांग्यानं का माया काय बळकवलं आणि ओबीसीनं काय बळकवलं माया? काहीच नाही बिचारे, दोघी समान आहे. मा मायाच्यात मराठा बांधवही समान आहे आणि ओबीसी बांधवही समान आहे. माय काय बळकवलं? हा मी कायले व्हिडिओ बनवू त्याच्या नावानं? प्रश्न हा पडतो का जरांगे पाटील तुम्हाला आरक्षण पाहिजे पण आरक्षण देणारा नाही पाहिजे. हा मला कोणी बाबा डॉक्टर बाबा आंबेडकरचं नाव दिसलं नाही तुमच्या याच्यात, आणि किंवा मग छत्रपती शाहू महाराजाचं नाव दिसलं नाही तुमच्या याच्यात.
आरक्षण देणारे कर कार्यकर्ते, आरक्षण देणारे महामानव हे दोनच आहे, छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मग त्यांचं नावही घेऊन नाही राहिले तुम्ही, मग काही नाही, मग त्याच्या कारणामुळे मी बोललो, दुसरं काहीच नाही. आणि तुम्ही मला म्हणत आहे, तुम्हाला वाटतं की मला धमकी दिली? मला कोणी धमकी देत नाही, कोणाचा मायचा लाल मला धमकी देऊ शकत नाही, कारण हा ती संविधान आहे, कायदा आहे. मी शिकलेला पोरगा आहे, अनपढ नाही रे बाबा, समजला का? दहा वर्ष शिकलो आहे, जग पाहिलं. आणि मी माया बाप माया भाऊ आत्महत्या करून मेले त्याचा पोरगा आहे मी. म्हणजे शेतकरीचा शेतकरी माया बाप, शेतकरी बापानं माया आत्महत्या केली, भावाने आत्महत्या केली शेतीपायी, तर मी त्याचा पोरगा आहे. तर विचार करा, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, मी शेतात शेती करतो, अगोदर मी शेतकरी आहे, आ भारताचा एक नागरिक आहे, भारतीय आहे, मग कोण्या जातीचा आहे बाबा, समजलं काय? मला कोणी धवत दिली नाही. मी व्हिडिओ करत राहणार, टेन्शन घेऊ नका. मी व्हिडिओ करत राहीन, जिथं चुकणार तिथं व्हिडिओ माझा राहणार. जो कायद्यानं चलन त्याच्या पाठीमागं मी आहे, जो बिना कायद्यानं चलन त्याच्या मागं नाही आहे. आणि जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला पूजन त्याच्या मागं मी आहे. आणि ओबीसी बांधवांनो आणि मराठा बांधवांनो, माझं एकच म्हणणं आहे राजा, आरक्षण पाहिजे प्लीज. हा आरक्षण भेटणार तुम्हाला, गॅरंटीनं भेटणार. आता तर आरक्षण भेटलंच आहे ना तुम्हाला ओबीसीतून, तीस पर्सेंट दहा पर्सेंट लोकांना भेटलं आहे ना. मला भल्लं बरं वाटू राहिलं आरक्षण भेटलं तर, कारण मला माहीत आहे मराठा बांधवाची काय स्थिती आहे आणि <clears throat> OBC बांधवाची काय स्थिती आहे हे मला सगळं माहीत आहे. पण त्या गोष्टीनं मी एकच सांगतो दादा, आरक्षण घ्या तर स्वतंत्र घ्या, सहायच्याले कोणी मायचा लाल हे आरक्षण मिटू नाही शकला पाहिजे. माझा मराठा बांधवांना एकच म्हणणं आहे, आरक्षण घ्या तर स्वतंत्र घ्या, कुठंच माझा मराठी बांधव कमी पडला नाही पाहिजे, समजलं काय? पण तुम्ही त्याच्यातून आरक्षण घेऊन राहिले तर ओबीसीतून आरक्षण घेऊन राहिले तर कायद्यानं त्याला ओबीसीला आरक्षण दिलं आहे, कायद्याने दिलेलं आहे, म्हणून सांगतो मी तुम्हाला. आणि मला काही बा मराठा बांधवांसंग भांडायची काही गरज नाही आहे आणि ओबीसी बांधवाची भांडण्याची गरज नाही आहे. आणि एक लक्षात ठेवा, जरांगे पाटलाला कमी नका समजू, फक्त एवढं सांगतो मी तुम्हाला. जरांगे पाटीलला आपण असं म्हटलं का का हो प्रकाश आंबेडकर काय बोलले होते, प्रकाश डॉ बाबा प्रकाश आंबेडकरचं नाव काढल्याबरोबर जरांगे पाटलाची खाबरते अशी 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 अशी, त्यांना माहीत आहे. कारण प्रकाश आंबेडकर साहेबांनी एकच म्हटलं होतं की जरांगे पाटील तुम्हाला आरक्षण ओबीसीतून नाही भेटणार, हिसकावण्याचा प्रयत्न करू नका तुम्ही. तर तरी जरांगे पाटील उपोषणाला बसले. आणि जरांगे पाटील उपोषण करायला कोण सांगते माय, काही समजत नाही मला. कोण करायला लावते उपोषण? तुम्ही करायला लावता? माझा मराठा बांधव करायला लावते का ओबीसी बांधव करायला लावते? अरे कोण करायला लावते? दुसऱ्यांदा उपोषण केलं, आरक्षण कोणाला भेटलं? भेटलं? लोक मराठा बांधवातले लय लोक नाचून राहिले आरक्षण भेटलं म्हणून, बम फटाके फोडून राहिले.
भेटलं ना तर मी नाचतो मग मस्त ढणक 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 आरक्षण भेटलं तर मला खुशी आहे. माझं असं म्हणणं की मराठा बांधवाला आरक्षण भेटलं पाहिजे, भेटलं पाहिजे. कारण कसं आहे, मराठा बांधवाला आरक्षण भेटलं पाहिजे भाऊ, कारण सगळ्या समाजाला आरक्षण आहे ना, तर सगळ्या समाजाला आरक्षण पाहिजे, नाहीतर मग कोण्या समाजाला आरक्षण देऊ नका, माझं असं मत आहे मग. कारण कसं आहे, एकावर अन्याय करू नका, सगळ्यावर अन सगळ्याला न्याय द्या, पण एकाला सोडू नका बा. सगळ्या भावाला न्याय दिला पण एकाला सोडलं असं नाही झालं पाहिजे. सगळ्याला खा सगळ्याला थोडं थोडं दिलं पाहिजे, माझं असं म्हणणं आहे. एकट्याच्या भरोश्यावर एकट्याला देऊन तुम्ही दूर केलं हे असं नाही पाहिजे. मला पटते नाही ह्या गोष्टी, कारण माझा मराठा बांधवाला अन्याय होऊन राहिला हा. कारण सगळ्या समाजाला सगळ्या समाजाला समाजावर हे आहे, आरक्षण दिलेलं आहे सगळ्या समाजाला, माझा मराठा बांधवाला दिलं नाही हे चुकीचं आहे. आरक्षण द्यायला पाहिजे होतं, आहे नाही काय? पण आता कसं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी देत होते आरक्षण, पण कसे आहे तुमच्या ह्याच्यात बहादर असे आहे नमुने, मी सांगू शकत नाही, असे नमुने आहे का त्यांना तिथले मराठा पैस पैसा हे हेन ते वर्चस्व पाहिजे होतं. त्या कारणामुळं कसं आहे, बाबासाहेबांना ताट दिलं होतं, तुम्ही लात लात मारली त्या ताटाला, त्याच्यापेक्षा मग कायलेच बाबा. मग मी काय माय असं म्हणणं आहे, आरक्षण पाहिजे आता, कारण बाबासाहेब आंबेडकरने एकच म्हटलं होतं, मी जिवंत आहे तोपर्यंत तुमचं आरक्षण भेटणार तुम्हाला, मी जिवंत राहिलो नाही तर तुम्ही आरक्षणासाठी बोंबल बोंबलान, हे म्हटलं होतं त्यांना. म्हटलं होतं ना बाबासाहेबांना, म्हटलं होतं का नाही म्हटलं होतं का? चुकीचं बोलून आलं कमेंट करून सांगा बा. माझा मराठा बांधव जास्तीत जास्त कमेंट करल, जास्तीत जास्त मला म्हणाल का भाऊ तू चुकीचं बोलत आहे काय. माझं असं म्हणणं आहे का माझ्या मराठा बांधवांना सरसकट आरक्षण भेटलं पाहिजे, माझं असं म्हणणं आहे. आणि ते ओबीसीतून नाही, नाही ओबीसीचं ताट वेगळं आहे का, त्याच्यात कायलेच घुसता तुम्ही. आलं तर ओबीसी, आलं ओबीसी, आलं ओबीसी, ओबीसीत नाही, स्वतंत्र मागा सायच्या, स्वतंत्र मागू आरक्षण, समजलं का? स्वतंत्र मराठा बांधवाले स्वतंत्र आरक्षण पाहिजे, ते कधी जिंदगीत खतम नाही झालं पाहिजे आरक्षण सरसकट. आणि माझ्या <clears throat> ओबीसी बांधवाले पण काही ना काही तकलीफ नाही झाली पाहिजे. लहान भाऊ आहे ते, हा लहान भाऊ आहे ना ते, लहान भावाजवळचं खात असते का कधी राजा? सांग बरं मले, माझा मराठा भाऊ खात असते काय राजा? तुला पाहिजे असं ना तर सगळा समाज घेऊन आरक्षण घ्यायचं. आणि तुम्ही काय फक्त मराठा बांधवच जातात मोर्चात, आणि ह्या जरांगे उपोषण कायलेच करते. आता वे एक लक्षात ठेवा, जरांगेले अजून तिसऱ्यांदा उपोषण करा लागन, पण उपोषण करायच्या वेळेस मी एकच सांगतो मला त्याले का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा मोठा पुतळा लावजो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाशी आणि नारा देजो, जय भीम, जय भीम, जय भीम, जय शिवराय, जय भीमराय, जय शिवराय, जय भीमराय असं नाजो. तेव्हा पाय आमच्या छातीत धकधक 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 करते, पाय आम्ही कसे धावून येतो, हा पाय कसे धावून येतो. पण नाही तुम्हाला राजे, तुम्हाला सांगू नाही काही कामाचं नाही ना. माये म्हणणं असं आहे, आरक्षण भेटलं पाहिजे मराठ्याला, माझं असं म्हणणं आहे. आता देवेंद्र फडणवीस हा त्या दिवशी त्याने जी आर आणला आणला ना, आणि हायकोर्टानं काय सांगितलं का बा सुप हायकोर्टानं सांगितलं का आझाद मैदान खाली करा. यानं कागद आणला, यानं सुप हायकोर्टानं सांगितलं खाली करा खाली करा, सुप्रीम कोर्टानं सांगितलं खाली करा खाली करा खाली करा. म्हणजे नेमकं काय घडलं काही समजलंच नाही. यानं कागद दिला, हाकला. अरे कुकडे चाललं हे कारस्थान? मला काहीतरी घोळ दिसते, डाळ कुठेतरी जळून राहिली. समजला काय? मला हा प्लॅन वाटते जरांगे पाटलाचा आणि देवेंद्राचा. हा प्लॅन आहे हा भाऊ, प्लॅन मराठा बांधवांना आणि ओबीसी बांधवांना भांडवण्याचा, झगडा लावण्याचा प्लॅन चालू आहे. कारण मी मी खरं बोलत असेल कमेंट करून सांगा, खोटं बोलत नाही मी, कायद्याने बोलतो, संविधानाने बोलतो. कारण की मी शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा पुत्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुत्र आहे, एक मावळा आहे मी तुमच्यासारखा. हा बोलून राहिलो, खरं असेल तर कमेंट कर, लाईक कर, चॅनल सबस्क्राईब कर भाऊ. जय शिवराय, जय भीमराय. खोटं बोलत असेल तर समजलं, वावरात आहे.